राज्यात सध्या मराठा ओबीसी आरक्षणाचा आरक्षणाचा जो का मुद्दा पेटला आहे, त्या अनुषंगाने सुद्धा आपण काय कशा पद्धतीने पाहता आणि याचा परिणाम म्हणून कुठे या वर्षी वीस ते पंचवीस टक्के अधिकचा जनसमुदायाला असं वाटतं?
नाही, मराठा आणि ओबीसीचा जो वाद आहे तो खरं म्हणजे वाद नाही आहे, ते खरं म्हणजे राजकारण असं मी समजतो. आणि आंबेडकरी जनतेचा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही पूर्वीपासूनची भूमिका आहे आणि त्यामुळं मराठा आणि आंबेडकरी जनसमुदाय यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. आणि त्यामुळे उलट आज मी जेव्हा आम्ही संविधान रॅली रिपब्लिकन सेनेतर्फे काढली होती, आमचे काकासाहेब खंबाळकर जवळजवळ चव्वेचाळीस दिवस अख्ख्या महाराष्ट्र पिंजून काढला, त्यावेळेस मला खास अभिमानानं सांगावं असं वाटतं की मराठा महासंघ असेल किंवा आपलं ते तरुणांची कुठची ती संभाजी ब्रिगेड, या सर्व संघटनांनी आमच्या ह्या रॅलीला अत्यंत चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिला. वेगवेगळ्या ठिकाणी ते आमच्यामध्ये सामील झाले. त्यामुळं एक चांगलं महाराष्ट्रामध्ये सौहार्दाचं वातावरण आंबेडकरी भीमसैनिक आणि मराठा समाजामध्ये आहे. आणि